नियोजनबद्ध शहर अशी ओळख असलेल्या नवी मुंबईतील लाखो रहिवासी आणि प्रकल्पग्रस्तांना अनेक नागरी समस्यांचा सामना करावा लागतोय. याबाबत खासदार नरेश म्हस्के यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर केलेल्या पाठपुराव्यामुळे नवी मुंबईच्या नागरी सुविधांमध्ये लवकरच बदल दिसून येतील आणि नागरिकांना दिलासा मिळेल, असा विश्वास खासदार म्हस्के यांनी व्यक्त केला आहे. नवी मुंबई हे नियोजनबद्ध शहर असलं तरी येथील लाखो रहिवासी आणि प्रकल्पग्रस्तांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. याबाबत खासदार म्हस्के यांनी केलेल्या विनंतीनुसार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नगरविकास, सिडको आणि नवी मुंबई महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक घेतली. नवी मुंबई हे एक सुंदर आणि नियोजनबद्ध शहर असलं तरी काही भागांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून नागरी समस्या कायम आहेत. खासदार म्हणून निवडून आल्यानंतर हे प्रश्न प्राधान्यानं सोडवण्याचं आश्वासन म्हस्के यांनी नवी मुंबईकरांना दिलं. या आश्वासनाची पूर्तता करण्याच्या अनुषंगानं सह्याद्री अतिथीगृह इथे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. कंडोमिनियम अंतर्गत नवी मुंबई महापालिकेच्या 70% भागामध्ये येथील रहिवासी राहतात. सिडकोनं बांधलेल्या कंडोमिनियम अंतर्गत येणाऱ्या गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये राहणाऱ्या मध्यमवर्गीय आणि गरीब नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नव्हत्या. या भागामध्ये रस्ते, पाणीपुरवठा, सांडपाणी निचरा, रस्त्यावरील दिवे अशा अनेक सुविधा वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. कारण या भागात जमिनी सिडकोच्या मालकीची असून पालिकेनं नागरी सुविधा देण्याची कामं 2011पासून बंद केली आहेत. पण पालिकेनं या वस्त्यांमध्ये कोणतीही नागरी कामं केली नाहीत. या बैठकीत पालिकेनं मूलभूत नागरी सुविधा पुरवाव्यात, मलनिस्सारण आणि पाणीपुरवठा यासंबंधीची कामं तातडीनं सुरू करण्याचे आदेश मुख्य सचिव असीम गुप्ता यांनी पालिकेला दिले. रस्त्यावरील पदपथ, रस्ते आणि इतर सुविधांसाठीही शासनाकडून लवकरच मान्यता देण्यात येईल, असं यावेळेला सांगण्यात आलं.
अनेक प्रश्न प्रलंबित होते. सिडको, नवी मुंबई महानगरपालिका आणि MIDC या नवी मुंबईचे तिन्ही डिपार्टमेंटशी संबंधित अनेक प्रश्न प्रलंबित होते. खासदार झाल्यानंतर त्या प्रश्नांना वाव देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्याशी पाठपुरावा करून कंडोनियम अंतर्गत ज्या वसाहती सिडकोने विकसित केलेल्या आहेत त्या सोसायटींमध्ये अगदी मलनिस्सारण असू द्या, पाणी पुरवठा असू द्या, महानगरपालिका कुठल्याही स्वरूपात जवळजवळ 10 ते 15 वर्ष झाली काम करत नाही. गरीब माथाडी कामगार त्या ठिकाणी राहत असतात, मध्यमवर्गीय लोक राहतात, त्यामुळे तिथला दिवाबत्ती असेल, मलनिस्सारण असेल, पाणी पुरवठा, काम कोण करणार?
अनेक प्रश्न प्रलंबित होते. काल एकनाथ शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या निर्देशानुसार नगरविकास खात्याचे सचिव असीम गुप्ता, नवी मुंबई महानगरपालिकेचे कैलास शिंदे, सिडकोचे गणेश देशमुख असतील आणि आमचे सर्व शिवसेना पदाधिकारी यांची एकत्र बैठक आम्ही लावली आणि त्यामध्ये तो विषय आम्ही मार्गी लावला. मलनिस्सारण, पाणी पुरवठा ही कामं ताबडतोब महानगरपालिकेने करावी आणि इतर जी काही कामं आहेत शासन त्यास मान्यता देईल आणि त्यानंतर महानगरपालिकेने करावी असा मोठा निर्णय हा झाला.